स्पेशली मुलींसाठी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ बनवत आहे आणि आतापर्यंत स्पेशली मुलींसाठी व्हिडिओ कधी बनला नाही, म्हणून आपल्याला एक सवय पडलेली आहे. नमस्कार मित्रांनो, तर आता नमस्कार करतो मैत्रिणींना. ज्याही मुली आपल्या चॅनलवर आल्या असेल त्यांना व्हिडिओ फक्त मुलींसाठीच आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करजा आणि जे विद्यार्थी नवीन आले असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच व्हिडिओ आपण नवीन घेऊन असतो. तर पहा पोरींनो, मुंबई चालक दोन हजार बावीस तेवीसची भरती होय काय? मुंबई चालक दोन हजार बावीस तेवीसची भरती आहे, परंतु भरती केव्हा होऊन राहिली? दोन हजार चोवीसमध्ये. तर तिच्या चालकच्या कट ऑफबद्दल बोलणार आहे की तुम्हाला किती मार्क पाहिजे, जास्तीत जास्त कमीत कमी किती मार्क पाहिजे तुम्हाला पेपरसाठी, तुम्ही तयारी चालू करा. ठीक आहे, पेपरची तयारीसाठी तुम्हाला किती मार्क पाहिजे त्याच्यावर बोलणार आहे. जास्त वेळ नाही, फक्त पाच ते सहा मिनिटात जास्तीत जास्त व्हिडिओ संपणार. व्हिडिओ फक्त पाच ते सहा मिनिट चालेल. ठीक आहे, पहा मुलींचं ग्राउंडचं पहिले सगळ्यात पहिले बोलू. ग्राउंड असते आठशे मीटर आणि सोळाशे मीटर, सॉरी सोळाशे नाही आहे, गोळा आहे, कोरोनोई आठशे आणि गोळा. आता आठशे मीटरमध्ये मार्क देऊन राहिले तीस आणि गोळ्याला देऊन राहिले मार्क वीस. टोटल आहे तुमचा आकडा पन्नास. पन्नासपैकी लिस्ट किती लागन, पन्नासपैकी किती लिस्ट लागन हे याबद्दल आपण बोलणार आहे. तर आता ह्याचा विचार जर केला तर मुली आठशेमध्ये मार्क घेऊन राहिले जास्तीत जास्त चोवीस आणि कमीत कमी एकवीस मार्क. ठीक आहे, फास्टमध्ये व्हिडिओ बनवता, थोडा जास्त वेळ नाही आपल्याकडे. एकवीस ते चोवीस असा आहे आकडा मुलींचा. आता गोळ्यामध्ये जास्तीत जास्त पोरी आउट ऑफ फेकूनच राहिल्या, फेकूनच राहिल्या, भरपूर पोरी आउट ऑफ आल्या आहे, परंतु काही पोरी अशा येते जीवन जाते, सोळावर येऊन जाते. मग आपण या व्हिडिओमध्ये बोललो की जास्तीत जास्त लिस्ट किती लागणार आणि कमीत कमी किती येऊ शकते, दोन चार मार्क इकडे, दोन चार मार्क तिकडे. हा मी जो आकडा सांगणार म्हणजे आता सांगणार आहे तुम्हाला, हा आकडा आहे ओपनचा. याच्यावरून तुम्ही दोन ते तीन मार्क कमी करायचे. मीच करतो कमी, कोणती कॅटेगरीत किती मार्क कमी करायचे मी सांगतो. पहा, जर चोवीस आणि हे पकडले आपण समजा चौवेचाळीस होऊन राहील टोटल, म्हणजे मुलींचा कट ऑफ हा चौवेचाळीस जाऊ शकते. पण आता कट ऑफ म्हटलं तर चौवेचाळीसच कट ऑफ लागणार काय, खाली येईन ना तो. तर हा सहा आणि एक सात, तीन आणि दोन आणि एक तीन, सदोतीसवर हा कट ऑफ येऊन अटकू शकते. ठीक आहे, म्हणजे सदोतीस ते चौवेचाळीस ज्या मुलींना मार्क आहे तिनं तर जोरात तयारी करायची, काही विशेष नाही आहे, संपला. सदोतीस ते चौवेचाळीसवाल्या पोरी जेवढ्या आहे तिनं मस्त जोरात तयारी करायची. आणि तयारी कशी करायची ते सांगतो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये. पण पहा आता आता ह्या कॅ म्हणजे कॅटेगरीनुसार कट ऑफ कमी येईन. हा वेळेस सदोतीसचा कमीत कमी सांगितलं मी, सदोतीसवर काय होईन, क्लोज होईन. मेरिट राहीन तिचा चौवेचाळीस, परंतु सदोतीसवर काय होईन, क्लोज होईन. मग सदोतीसपेक्षा खाली येणारच आहे कॅटेगरी. पहा कॅटेगरीमध्ये सदोतीसपेक्षा खाली कट ऑफ येईन. O B C, S T, S B C, N T C, N T D अशा असे जर क असे जे कॅटेगरी असते याचे कट ऑफ इथून दोन ते तीन मार्कांनी जर कमी केले तर आपण चौतीस ते पस्तीस पकडू शकतो. ठीक आहे, शब्दावर लक्ष द्या, मी इथं लिहित नाही O B C S T N T B लिहित नाही मी इथं, तुम्ही लक्षात घ्या. ह्या ज्या कॅटेगऱ्या बोललो मी आता, ह्या कॅटेगरी चौतीस ते पस्तीसच्या दरम्यान अशा तेहतीस चौतीस पस्तीस तेहतीस चौतीस पस्तीस असे कट ऑफ लावूया. आकडा आता कोणता असते समाविषम तो तुम्ही पहा. चौतीस ते पस्तीस कट ऑफ इन ह्या कॅटेगरी, ह्या जन हा ओपनचा सोडून आता कॅटेगरीबद्दल बोलतो मी. चौतीस ते पस्तीसवाले, त्याच्यात तेहतीसवाले आले, तेहतीस ते पस्तीस पकडून घ्या. तेहतीस ते पस्तीस मार्क ज्या पोरीले आहे कॅटेगरीमध्ये, ओपनचं नाही बोलत आहे मी आता, ओपनचा विषय इथं संपला. कॅटेगरीमध्ये तेहतीस ते पस्तीस आले सगळ्या पोरी क्वालिफाय. बत्तीस तेहतीस चौतीस बत्तीस तेहतीस चौतीस, ठीक आहे. तेहतीस ते पस्तीस पकडा, तेहतीस ते पस्तीस एकच आकडा पकडून तेहतीस. आता एस सी एस टी सोडले मी याच्यात, एस सी आणि एस टी ह्या ज्या दोन कॅटेगरी आहे याच्यात थोडासा कट ऑफ कमी येते. याचे दोन दोन मार्क अजून कमी केले तर हा एकतीस आणि बत्तीसवर येऊ शकते. म्हणजे सरळ सरळ एक अंदाज सांगतो, पेपरची तयारी कोण करायची, पेपरची तयारी कोण करायची, पेपरसाठी पात्र कोण होईल, किती मार्क आहे तुम्हाला आता की ज्याच्यावर तुम्ही पेपरसाठी क्वालिफाय होसाल. सर्वप्रथम एक विषय सांगून देतो, हजार प्रश्नाची नोट्स काढलेली आपण पी डी एफ, ठीक आहे. हजार प्रश्नांची फक्त जी केची नोट्स आहे. आता जी केचीच काऊन काढली, कारण की मुंबईला सर्वात जास्त जी के मागच्या वर्षी विचारलं होतं आणि माझा एक असा अंदाज आहे की यावर्षी पण जी के जास्त विचारन, म्हणून हजार प्रश्नाची पी डी एफ नोट्स काढलेली आहे. फक्त प्रश्न आणि उत्तर, प्रश्न आणि उत्तर अशा प्रकारे नोट्स आहे. नोट्स आहे फक्त दीडशे रुपयाची, ठीक आहे, दीडशे रुपयाची नोट्स आहे. आणि ही जी नोट्स पाहिजे असेल, बोलतो पेपरला किती मार्क पाहिजे तुम्हाला बोलतो त्याच्यावर आहे. नोट्स तुम्हाला जर ही पाहिजे असेल तर तुम्ही हा फोनपे नंबर आहे आपला शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव, ठीक आहे, शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव हाच फोनपे आहे आणि हाच व्हॉट्सअप आहे, म्हणजे दोन्ही नंबर एकच आहे. याच्यावरच व्हॉट्सअप करायचा स्क्रीनशॉट दीडशे रुपयाचा. ज्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थी किंवा मित्र जे विद्यार्थी असेल आपले, ज्यांना हजार प्रश्नांची पी डी एफ नोट्स पाहिजे असेल त्यांनी दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट या फोनपे नंबरवर पाठवायचा. ज्या नंबरवरून स्क्रीनशॉट येईल त्याच नंबरवर तुम्हाला लगेच तेव्हाच हजार प्रश्नांची पी डी एफ नोट्स पाठवल्या जाईल, ठीक आहे. चला आता भाऊ वेळ बस बस दोन मिनिटाचा शेवटचा मुद्दा सांगतो, पेपरसाठी कोणी तयारी करायची आहे, ठीक आहे. तर पेपरसाठी ज्या मुलींना तीस प्लस मार्क आहे तिने जोरात तयारी करा. कुठं, चालकले मुंबईले, ठीक आहे. सिटीबद्दल नंतर बोलू, मुंबई सिटीचा करू आपण विचार. मुंबई सिटीबद्दल मागच्या वर्षी बोललो होतो आणि कन्फर्म तेच झालं होतं, म्हणजे थोडा एक मार्क इकडे तिकडे होऊ शकते. तीस प्लस ज्या मुलींना मार्क आहे ते मुली काय करा, जोरात तयारी करा. आणि तयारी कशी करायची त्याच्याबद्दल अदर व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला दिसतेच, ठीक आहे. आणि पहिली गोष्ट आता आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुलींसाठी हा पहिल्यांदाच व्हिडिओ बनवला आपण. भरपूर मुली नवीन आल्या असेल, ज्या नवीन मुली असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबून घ्या, म्हणजे व्हिडिओ टाकल्याबरोबर कोणती अपडेट काय आहे ते सर्वांना माहीत पडली पाहिजे, ठीक आहे. आणि व्हिडिओ कसा आवडला हा नक्की कळवा मला. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला जर असेल तर लाईक करून द्या. आणि ज्या मुली आहे आपल्या ज्यानं चालकसाठी फॉर्म भरले ते ते शेअर करू शकता व्हिडिओ.
नोट्स पाहिजे असेल तर फोन करायचा नाही आहे, फोन करायचा नाही, फक्त स्क्रीनशॉट पाठवायचा, लगेच नोट्स पाठवला जाईल. इतर कोणत्याही प्रश्नासाठी कॉल करू नका, मेसेज टाकू शकता व्हॉट्सअपवर. ठीक आहे, चला या व्हिडिओमध्ये थांबू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना एक आग्रहाची विनंती आहे सर्व मुलींना की चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. चला धन्यवाद.